इफी, आम्ही ज्या पणजीमध्ये संकुलामध्ये आहोत, इफ्फीच्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल, तिथं एक शोककळा पसरली, इथं श्रद्धांजली पण वाहिली आणि आम्ही बाहेर येऊन अनेक लोकांशी dharmendraबद्दल बोलतो आहोत आणि dharmendraबद्दल एक आतमध्ये लोकांना ना आतमधून एक आत्मीयता, त्यांच्याबद्दलचे एक जिव्हाळा, त्यांच्याबद्दलचं एक प्रेम मला दिसतंय. मी अनेक लोकांशी बोलतो, देशाच्या विविध भागातून लोक इथं आलेले आहेत आणि ते एक शोककळा त्यांच्याबद्दलची एक ना त्यांना लोकांना एक वाईट असं वाटलं. अनेक कलाकार आहेत, अनेक कलाकार येतात, परंतु dharmendraनं ना ब्लॅक अँड व्हाईटपासून ते आतापर्यंत एक अवीट अशी छाप चित्रपटसृष्टीवरती सोडली. रुपेरी पडदा dharmendra विना पाहणं हे लोकांना कसंच वाटतं. आणि इफ्फीमध्ये एक वेगळं आम्ही पाहिलं असं की यावर्षी त्याने वेगवेगळे असे काहीतरी एक आयटम ठेवले, पडद्याच्या बाहेरच्या काही अनेक घटना लोकांसाठी त्याने उभ्या करून ठेवल्या. अशा वेळी एक खास इथं चीज मांडलेली आहे, ती तुम्हाला दाखवायची आहे, ती dharmendraशी संबंधित आहे आणि ती आहे sholay चित्रपटात ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हे जे गाणं आहे ना, ते 5 मिनिटांचं गाणं आहे, ती त्यासाठी वापरलेली मोटरसायकल इथं आणून ठेवलेली आहे. sholay चित्रपटानं अनेक अनेक वर्ष आणि अजूनही तो चालतो, आता तो एका दुसऱ्या टप्प्यामध्ये तो येतोय हे सगळ्यांना माहीत आहे. तर sholay चित्रपटामध्ये वापरलेली ही मोटरसायकल, जय आणि वीरूची जी जोडी, त्यांची मैत्री याच्याशी संबंधित असलेली मोटरसायकल इथं आहे आणि अनेक लोक गर्दी करून ती पाहत आहेत. एवढ्यासाठी कारण dharmendraशी तिचा संबंध आहे. dharmendraने त्याच्यावर अनेक कसरती केल्या, चढला, गाणं म्हटलं. dharmendra आणि amitabh bachchan यांची ही जोडी एवढी गाजली आणि त्याच्यामध्ये या मोटरसायकलनं पण एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आणि या मोटरसायकलबद्दल तर इथं लिहिलेले पण 1942 BSA MWM20 ही ती मोटरसायकल आहे. ती तुम्ही याच्यावर चित्र कॅमेरा ठेवा या पोस्टरवरती आणि त्याच्या संपूर्ण मोटरसायकलबद्दल दिलेलं आहे. ही मेसिव्ह वॉर टाईमची कॉन्ट्रीब्युशन असे मानले जाते. ब्रिटिश वॉरमध्ये अशा तऱ्हेचे त्यावेळी मोटरसायकल वापरल्या जायच्या. ती मुंबईमध्ये त्यावेळी उपयोग वापरात होती. MYB 3047 अशी त्या मोटरसायकलचा क्रमांक आहे आणि ती मोटरसायकल इथं वापरली होती आणि ती इथं ठेवलेली आहे. लोकांच्या कुतूहलाचा तो विषय आहे. मी तुम्हाला सांगतो, मी पंजाबमध्ये गेलो होतो. पंजाबमध्ये एक dharmendraचं एक हॉटेल पण आहे, तिथंच अशा तऱ्हेची एक मोटरसायकल आहे. त्यावेळी पण ती sholayमध्ये वापरलेली मोटरसायकल असं म्हटलं जायचं, परंतु तसं ते नव्हतं. अनेक प्रकारच्या मोटरसायकल या काळातील लोकांनी sholayमधल्या म्हणून दाखवल्या, परंतु ही एक ऑथेंटिक मोटरसायकल इफीवाल्यांनी पैदा केली आणि इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये ती इथं बघायला ठेवलेली आहे आणि लोक ती कुतूहलानं बघतायत, dharmendraची इथं आठवण काढतायत. हे खूप ही महत्त्वाची घटना आहे आणि लोकांना ती पाहायला मिळणं, लोक amitabh bachchanच्या आठवणी काढणं, त्यांच्याबद्दल बोलणं आणि amitabh bachchanच्या आठवणी म्हणजे तुम्हाला ते अनेक पिढ्या, मी सांगितलं ना, ब्लॅक अँड व्हाईटपासून आतापर्यंत अनेक पिढ्या सतत सिनेमा बघतायत, सिनेमाबद्दल चर्चा करतात. म्हणजे आजोबांनी amitabh bachchanचे चित्रपट बघितले असतील आणि त्यांचा जो आता नातवंड पण dharmendraबद्दल विचार करतायत, dharmendraबद्दल बोलतायत, dharmendraबद्दल एक कुतूहल आहे. हे सगळं जे काही खास असं सिनेमासृष्टीचा जो इतिहास आहे ना, जो मागच्या एक 60-70 वर्षांचा इतिहास आहे, तो इतिहास dharmendraनं छान आपल्या कारकिर्दीपासून पुढं आणला आणि लोकांपर्यंत तो जिवंत ठेवला. त्यामुळे आज लोक dharmendraच्या अशाच आठवणी काढतायत, आठवणी लोकांना सांगतायत. मध्ये.